कधी मुसळधार तर कधी संततधारपणे पडणाऱ्या पावसाच्या साथीने आता तरुणाईला वेध लागलेत ते पुढच्याच महिन्यात येणाऱ्या दहीकाला उत्सवाचे. एकाग्रता आणि संघशक्तीची परंपरा जोपासणाऱ्या या उत्सवाला राज्य शासनाने साहसी खेळाचा दर्जा दिल्याने आता या उत्सवात उंचच उंच थर रचण्याचे गोविंदा पथकांचे साहसी कौशल्य पाहायला मिळतंय. या निमित्ताने दापोलीतील सुप्रसिद्ध श्रीदेवी काळकाई गोविंदा पथकाच्या सराव सत्राला नुकतीच सुरुवात झाली. काटेकोर आणि शिस्तबद्ध पद्धतीने सराव करत 7 थर रचण्याचा मानस या गोविंदा पथकाने व्यक्त केला आहे. तर प्रशिक्षण आणि व्यवस्थापनातले वैशिष्ट्यपूर्ण वेगळेपण या पथकामध्ये पाहायला मिळतंय. दापोलीचे ग्रामदैवत श्री देवी काळकाई मातेची विधिवत पूजा करून या सराव सत्राचा शुभारंभ झाला आहे. शिवसेनेचे दापोली शहर प्रमुख प्रसाद रेळेकर आणि युवा सेना शहर अधिकारी स्वप्नील पारकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या सरावाचा शुभारंभ झाला. यावेळी काळकाई कोंड येथील प्रतिष्ठित नागरिक श्रीयुत राजूभाई सनगरे हे देखील उपस्थित होते. काळकाई गोविंदा पथकाचे अध्यक्ष माजी नगरसेवक श्रीयुत प्रकाश साळवी आणि उपाध्यक्ष सतीश शिर्के यांच्या हस्ते यावेळी गदापूजन करण्यात आले. यावेळी दापोली नगरपंचायतीच्या नगरसेविका शिवानी खानविलकर या देखील आवर्जून उपस्थित होत्या. दहीकाला उत्सवाला साहसी खेळाचा दर्जा मिळाल्यामुळे इथल्या तरुणांना व्यायामाचे साहित्य उपलब्ध करून मिळावे अशी मागणी काळकाई कोंडचे प्रतिष्ठित नागरिक राजूभाई सनगरे यांनी यावेळी केली. तर हे वर्ष निवडणुकीचे वर्ष असल्याने आपल्या विभागातून आमदार योगेशदादा कदम यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून दिलं तर आपली मागणी मी स्वतः पूर्ण करेन असा शब्द शिवसेना शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर यांनी यावेळी दिला आहे. तर या पथकाचे व्यवस्थापक मनोज कदम यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी मनोज कदम, श्री काळकाई गोविंद पथकाचा व्यवस्थापक तसेच खजिनदार. आज आमची श्री काळकाई गोविंद पथकाचा आज वर्ष दुसरं, तसेच या श्री काळकाई गोविंद पथकाचा जो प्रारंभ दिवस आज आम्ही इथं जी सुरुवात झाली आहे त्यामध्ये प्रामुख्याने आमचे सर्व ग्रामस्थ आम्हाला वेळोवेळी आमच्या पाठीशी उभारणारे आमचे आमचे मित्रबंधू तसेच आमचे हितचिंतक आणि खास म्हणजे सांगायचा मला असा अभिमान वाटतो की गेल्या वर्षी ही संकल्पना आमच्या जे काही मुलांच्या मनात आली. श्री काळकाई गोविंद पथकाची आपण सांगता आम्ही उत्साहात केली, गेल्या वर्षी चालूही उत्साहात केलं, यावर्षी आम्ही सुरुवात चांगलीच केली आहे. पण या पथकाला आमचे माननीय अध्यक्ष श्री प्रकाशजी साळवी तसेच आमचे उपाध्यक्ष श्री सतीश शिर्के उर्फ बाबू शिर्के, या पथकाचे सल्लागार श्री मंगेश गावडे तसेच संतोष बोले या काळकाई गोविंद पथकाचे आमचे सहव्यवस्थापक श्री अमितजी नलावडे, सचिव श्री अजयजी बांद्रे, तसेच रवी वाडकर आणि आजच्या ह्या आम्ही जो हा सोहळा आमचा संपन्न झाला, हा एका दिवसाचा आम्ही केलेला, आम्हाला अभिमान वाटतो. कारण कालच आमचं नियोजन झालं की अशा अशा पद्धतीत आपल्याला करायचं आहे. ह्याच्यामध्ये आमच्या मुलाने चांगला प्रतिसाद दिला आणि आमच्या ग्रामस्थांचा आमचा चांगला आमचा सहभाग असल्यामुळे आम्ही आज ही सुरुवात एक उत्कृष्ट पद्धती सुरुवात केली. आणि असेच आमचे हितचिंतक व आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमची कमिटी आणि आमचे ग्रामस्थ आणि सर्व मित्रपरिवार, सभासद असेच यावेळी आमचा मानस आहे की यावेळी आम्ही श्री काळकाई गोविंद पथक आम्ही 7 थराचा आमचा मानस आहे आणि श्री ग्रामदेवता काळकाई यांना आम्ही नतमस्तक होऊन आम्ही आशीर्वाद घेऊन आज आम्ही सुरुवात करतो. नक्कीच यावर्षी आम्ही 7 थर लावू अशी आम्हाला गॅरंटी आहे.
तर यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना काळकाई देवस्थानचे अध्यक्ष प्रकाश साळवी म्हणाले की गोविंदांच्या सुरक्षिततेची सर्व खबरदारी या गोविंदा पथकाकडून घेण्यात आली आहे. आपण सर्वांनी आपापली काळजी घेऊनच खबरदारीने हा उत्सव साजरा करायचा आहे. या उत्सवाला आपल्या धर्मात एक वेगळे महत्त्व आहे, त्यामुळे आपल्या अतिउत्साहात या धार्मिकतेला गालबोट लागणार नाही याची जबाबदारी देखील आपल्या सर्वांवर आहे, असं सांगून पथकाचे अध्यक्ष प्रकाश साळवी यांनी गोविंदांना सरावाच्या आणि या उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. श्री काळकाई गोविंदा पथकाच्या या सराव सत्राला शुभम चव्हाण आणि निलेश शिंदे हे दोन अनुभवी गोविंदा आणि व्यायामपटू काळकाई गोविंदा पथकाच्या गोविंदांना प्रशिक्षण देत आहेत. तर जिल्ह्यातील नामवंत हिंदुराज गोविंदा पथकाचे मयूर मोहिते यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन या पथकाला लाभत आहे. या पथकाचे प्रमुख विनोद कदम, सचिव अजय बांद्रे आणि सहव्यवस्थापक अमित नलावडे यांच्या विशेष मेहनतीतून आता हे काळकाई गोविंदा पथक तालुक्यात आपला नवीन विक्रम रचण्यास सज्ज होत आहे. Prashant Kamble, dnanews, Dapoli.